नमस्कार, COOK WITH SNEHAL AMBREमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. भेंडीची भाजी ही जवळपास सर्वांचीच फेवरेट असते आणि बऱ्याच जणांना ही भेंडीची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवून खायला आवडतेही. तर आज मी सुद्धा तुम्हाला भेंडीच्या भाजीची एक सिंपल पण अतिशय टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी म्हणजेच मसाला भेंडी तयार करून दाखवणार आहे. सोबतच भेंडीची भाजी चिकट होऊ नये आणि भाजी पूर्णपणे शिजवल्यानंतरही तिचा जो हिरवा रंग आहे तो टिकून राहावा त्यासाठी मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये काही टिप्स सुद्धा सांगणार आहे. कारण माझ्या मते कुठल्याही भाजीचा रंग तसाच टिकून ठेवून भाजी बनवली तर ती भाजी चवीला हमखास टेस्टी लागते. भाजीची ओरिजिनल चव आपल्याला अनुभवायला मिळते. ही मसाला भेंडी तुम्ही अगदी कमी वेळेत आणि मोजक्या सामग्रीत झटपट तयार करू शकता. तेव्हा सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेतही तुम्ही ही मसाला भेंडी टिफिनसाठी अगदी काही मिनिटातच तयार करू शकाल. बनवायला जेवढी सोपी त्याच्या कित्येक पटीने ही मसाला भेंडी चवीला फारच म्हणजे फारच टेस्टी लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ह्या ताटामध्ये मी ह्या पाव किलो भेंड्या अशा पद्धतीने उभ्या चिरून घेतल्या आहे. तुम्ही ह्या भेंड्या तुमच्या आवडीप्रमाणे ह्यापेक्षा बारीक किंवा मग गोल स्लाइसमध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. पण अशा लांब सडक चिरलेल्या भेंड्यांची भाजी दिसायला फारच छान दिसते, तेव्हा मी ह्यांना अशा पद्धतीने चिरून घेतलंय. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे थोडंसं तेल गरम करायला ठेवलंय. सर्वात प्रथम मी ह्या तेलामध्ये ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग ह्या फोडणीमध्ये घालायचा आहे. ह्याच्यातलं जिरं मोहरी छान असं तडतडलं की ह्याच्यामध्ये मी हे 2 मीडियम साईजचे लांबट चिरलेले कांदे परतायला घालणार आहे. कांदा फुल फ्लेमवर मस्त असा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, इथे आपला हा कांदा एकदम परफेक्ट असा तांबूस रंगावर परतून झालाय. आता ह्याच्यामध्ये मी ही पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेणार आहे. हळद ह्या कांद्यामध्ये एकदा अशी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. बस तर आता चिरलेल्या सगळ्या भेंड्या मी ह्या कढाईमध्ये परतायला घालणार आहे. ह्या भेंड्यांना मीठ घालून मिठासोबत परतून घ्यायचंय. तर चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ मी ह्या भेंड्यांमध्ये घालणार आहे आणि मीठ घातल्यानंतर ह्या भेंड्यांना मी ह्या मिठासोबत आणि इतर घटकांसोबत फुल फ्लेमवर एक 2 ते 3 मिनिट चांगलं असं खालवर करून परतून घेणार आहे. याच्याने काय होईल, मिठाची चव ह्या चिरलेल्या सगळ्या भेंड्यांना अगदी व्यवस्थित लागेल आणि सोबतच ह्या भेंड्या अशा फुल फ्लेमवर तेला मिठामध्ये परतून घेतल्याने ह्या भेंड्यांचा चिकटपणा पूर्णपणे नष्ट होईल आणि भेंड्यांचा रंग सुद्धा तेलामध्ये परतून छान असा खुलून येईल. भाजी पूर्णपणे शिजवल्यानंतरही ह्या भेंड्यांचा रंग फिका किंवा मग पिवळसर अजिबात पडणार नाही. बस तर आता ह्या भेंड्यांवर घट्ट झाकण ठेवून ह्यांना आपण मीडियम फ्लेमवर 70 ते 80% शिजवून घेणार आहोत.
मध्ये फक्त एक 2 ते 3 वेळेस ह्यांच्यावरचं झाकण काढून ह्यांना खालवर करून घ्यायचंय, म्हणजे या सगळ्या भेंड्यांच्या स्लाइस एकसारख्या शिजून निघतील. तर इथे आपण ह्या भेंड्या ह्या ठिकाणी 80% शिजून घेतल्या आहे. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता ह्या भेंड्यांचा रंग इथे अजूनच जास्त खुलून आलाय. ह्यांना झाकण ठेवून 80% शिजवल्यानंतरही ह्या भेंड्या मस्त अशा हिरव्यागार दिसताय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण ही सुरुवातीला 1 चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेऊया. यासोबतच अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरं पूड, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि ह्या वाटीमध्ये मी हे अर्धी वाटी बेसन तव्यावर मंद आचेवर मस्त असं खमंग भाजून घेतलंय. तर हे भाजलेलं 3 चमचे भरून बेसन मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे जे भाजलेलं बेसन आपण ह्याच्यामध्ये घातलंय ह्याच्यामुळे आपल्या ह्या भाजीला ह्याची टेस्ट फारच छान येईल आणि सोबतच ह्या भाजीतलं मॉइश्चर सुद्धा हे बेसन शोषून घेईल, त्यामुळे आपली ही भाजी चिकट सुद्धा होणार नाही. बस तर आता चवीनुसार मी ह्याच्यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट घालून घेणार आहे. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे सर्व जिन्नस लो फ्लेमवर असे ह्या भेंड्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. हे पहा, बेसनमुळे ह्याच्यातले सर्व घटक या भेंड्यांच्या स्लाइसला मस्तपैकी कोट झाले. एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे ह्याच्यामध्ये बेसन हे भाजलेलंच घालायचंय, कच्चं बेसन ह्याच्यामध्ये अजिबात घालायचं नाहीये. त्याच्याने तुमच्या भाजीच्या चवीमध्ये फारच फरक पडेल, भाजीला म्हणावी अशी चव येणार नाही. लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिट यांना असं सर्व घटकांसोबत परतून घेतल्यानंतर आता ह्याच्यामध्ये मी हा छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे. गरम मसाला सुद्धा एकदा ह्या सर्व घटकांसोबत भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर लो फ्लेमवर ह्या भाजीला अधूनमधून खालवर करून झाकण न ठेवताच पूर्णपणे शिजवून घ्यायचे. साधारण 3 ते 4 मिनिट तुम्ही ह्या भाजीला झाकण न ठेवता शिजवून घ्यायचे. तर हे पहा, इथे आपली ही मसाला भेंडी एकदम परफेक्ट आणि झटपट बनवून तयार झाली आहे. आणि तुम्ही इथे बघितलंच असेल, आपली ही मसाला भेंडी ह्या ठिकाणी पूर्णपणे शिजवल्यानंतरही चिकट अजिबात झालेली नाहीये. शिवाय आपल्या ह्या भाजीचा रंग सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. आपल्या ह्या भेंडीच्या भाजीचा रंग तर ह्या ठिकाणी फारच मस्त असा हिरवागार खुलून आलाय. भाजीचा रंग भाजी पूर्णपणे शिजवल्यानंतरही फिका अजिबात पडलेला नाहीये.
ही मसाला भेंडी बघता क्षणीच तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. फारच टेस्टी अशी आपली ही मसाला भेंडी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे. नक्कीच ही भेंडीची भाजी तुमच्या घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खायला फार आवडेल. ह्या भाजीसोबत तुम्ही नेहमीच्या तुलनेत 2 चपात्या तर नक्कीच जास्त खाल, कारण ही मसाला भेंडी फारच टेस्टी लागते खाण्यासाठी. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी तुम्ही ही मसाला भेंडी अगदी मोजक्या सामग्रीत आणि अगदी काही मिनिटातच झटपट तयार करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी साधी सिंपल आणि चवीला जबरदस्त टेस्टी अशी मसाला भेंडी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.